बातमी Washim मधून आहे. Washim मध्ये पाऊस आणि बारिशवाल्या बाबाचं एकमेकांशी कडाक्याचं भांडण सुरू आहे. ना बाबा ऐकायला तयार आहेत ना पाऊस. बावीस दिवसांपूर्वी बारिशवाल्या बाबांनी पावसासाठी हटयोग सुरू केला, पण पाऊस येत नसल्यामुळे त्यांनी बावीसाव्या दिवशी देखील पावसाशी आपला उभा दावा सुरूच ठेवलेला आहे. पाहूयात याच संदर्भातला माझाच एक रिपोर्ट. Washimच्या सोयतामध्ये मुसळधार पावसासाठी बाबा कठोर तपस्येला बसलेत. राजस्थानचे जयहरी महाराज यांना बारिशवाले बाबा या नावानेही ओळखलं जातं. महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडावा आणि सुकलेल्या पिकांमध्ये जीव यावा यासाठी मौनव्रत धारण करत बावीस दिवसांपासून बाबांची तपश्चर्या सुरू आहे. अन्न पाणी झोपेचा त्याग करून गेल्या एकोणीस जून पासून हटयोग अवस्थेत बाबा पावसासाठी देवाला साकडं घालतायत.
बाबा पहिले बसले होते तर पाणी आलं होतं. गडबडे महाराजासंग राहत जात बाबा तुळजवर आलं ते आमचं वावर आहे तुळजवर, तर तिथे त्यानं लय हे केलं, तप केलं. आता पाण्यासाठी हे बसेल आहे इथे आजी कवी.
त्याचं रात्र दिवस सारखे उभेच आहेत, बसत नाहीत, झोपत नाहीत, काही नाही. अन्न त्याग केला त्यांनी. की त्याचं म्हणणं आहे की सार्वत्रिक इथला पाऊस झाला पाहिजे की शेतकरी आज शांत झाला पाहिजे.
वरुण राजाला प्रसन्न करण्यासाठी भर उन्हात बाबा उभे आहेत. त्यांच्या पायांनाही सूज आली आहे. जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत तपस्या सोडणार नाही हा हट्ट बाबांनी धरलाय.
त्यांना म्हटलं काही प्रश्न विचारलेत मी आणि ज्या जे काही प्रश्न विचारलेत त्यांचं ते लेखी स्वरूपात त्यांनी उत्तर दिलेलं आहे. यापूर्वी राजस्थानमध्ये त्यांनी राजस्थानला काश्मीर बनवण्याचं स्वप्न बघत राजस्थानमध्ये सुद्धा हा प्र या पद्धतीनं तपश्चर्या केलेली आहे. तिथला एक तलाव जो होता जो पूर्णतः सुकलेला होता त्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली. तर त्यानंतर त्यांच्या तपश्चर्येनंतर तिथं धरण ते तो जो तलाव आहे तो ओव्हरफ्लो झाला, असा त्यांचा अनुभव आहे.
ज्या हवामान खात्याच्या भाकितांवर डोळे झाकून देश पावसाची वाट पाहतोय ते हवामान खातं फोल ठरतंय. निदान बारिशवाल्या बाबांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन तरी वरुण राजा बरसेल अशी आशा करूयात. प्रणय निर्वाणसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, Washim.